ये जो varsha gaikwad है, अब
बैठे बैठे आप टिप्पणी नहीं कर सकते, आपको अलाउ नहीं किया गया है।
जो जो महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने बघेल किंवा महाराष्ट्राबद्दल बोलेल त्याला आम्ही असेच प्रश्न संसदेमध्ये विचारणार.
दिवस साधासुधा वाटत होता, पण वातावरणात एक अस्वस्थ शांतता होती. दिल्लीच्या संसद भवनाच्या लॉबीमध्ये गुंजत होता एक जुना गुन्हा. भाजप खासदार निशिकांत दुबे यांचं वादग्रस्त वक्तव्य, आपटून आपटून मारू होतेच जे अरेरावीपूर्ण शब्द ज्यांनी महाराष्ट्राच्या मनात आगीत तेल ओतलं होतं. या अरेरावीला उत्तर देण्यासाठी उभ्या राहिल्या तीन मराठमोळ्या खासदार महिला, वर्षा गायकवाड, प्रतिभा धानोरकर, शोभा बच्छाव. या तिघींनी संसद लॉबीमध्ये निशिकांत दुबे यांना थेट घेरलं. मराठी माणसाला आपटून आपटून माराल, कोण तुम्ही, असा सवाल खासदार वर्षा गायकवाड यांनी बिनधास्तपणे उपस्थित केला. दुबेंना बोलायला जागा उरली नाही, ते तिथून पळून गेले. वर्षा गायकवाड यांनी जय महाराष्ट्राचा नारा दिला आणि त्या घोषणेत समस्त महाराष्ट्राच्या अस्मितेचं भासमान झालं. हा विषय काल लोकसभेत पुन्हा दुबेंनी काढला.
ये जो varsha gaikwad है, अब आप समझिए कि इसको इतना भी नहीं पता है कि लॉबी में कोई चलता है तो हंसी मजाक होता है, न्यूज बनाती है, इतना भी नहीं पता है। आप ये समझे सभापति महोदय।
आप बार बार बैठे बैठे टिप्पणी कर रहे हैं मेंबर, बैठे बैठे आप टिप्पणी नहीं कर सकते, आपको अलाउ नहीं किया गया है। Please be seated, don't talk, please be seated, please be seated, don't talk, please, please.
समोर बसलेल्या वर्षा गायकवाड थेट लोकसभेतच दुबेंना नडल्या. अध्यक्षांनी वर्षा गायकवाड यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण वर्षा गायकवाड यांच्या समर्थनार्थ अनेक खासदार लोकसभेत उभे राहिले. या साऱ्या प्रसंगानं भारावून गेलेले मनसे प्रमुख राज ठाकरे स्वतः शांत बसले नाहीत. त्यांनी थेट पत्र लिहून वर्षा गायकवाड यांचे आभारच मानलेत. तुम्ही निशिकांत दुबे यांना घेरून जाब विचारलात, हे केवळ राजकीय धाडस नाही तर मराठी माणसाच्या आत्मसन्मानाचा विजय, असं म्हणत राज ठाकरे यांनी वर्षा गायकवाड यांचं अभिनंदन आणि आभार मानलेत. Bureau report, Maharashtra news 24.